Audio Jungle.
सुरक्षिततेचा विश्वास दृढ करण्याच्या उद्देशानं शेवगाव पोलीस ठाण्याअंतर्गत रूट मार्च आणि फ्लॅग मार्चचं आयोजन. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास दृढ करण्याच्या उद्देशानं शेवगाव पोलीस ठाण्याअंतर्गत गुरुवारी सकाळी अकरा ते साडेबारा या वेळेत रूट मार्च आणि फ्लॅग मार्चचं आयोजन करण्यात आलं. या मार्चचं नेतृत्व एकशे दोन बटालियन द्रुतकार्य बल आर ए एफच्या सहाय्यक कमांडंट श्रीमती प्रियांका सिंह परिहार यांनी केलं. त्यांच्यासोबत निरीक्षक दत्तात्रय मोहिते, जनसंपर्क अधिकारी धनंजय गुजर तसंच चौतीस पोलीस कर्मचारी सहभागी झाले. याशिवाय शेवगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील आणि शेवगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक समाधान नागरे यांच्यासह त्यांच्या टीमनंही या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. हा रूट मार्च शेवगाव पोलीस ठाणे ते क्रांती चौक, शिवाजी चौक, भगतसिंह चौक, नायकवडी मोहल्ला, वडार गल्ली, मोची गल्ली, आंबेडकर चौक, क्रांती चौक या प्रमुख मार्गांवरून काढण्यात आला. फ्लॅग मार्चचा मुख्य उद्देश कायदा आणि सुव्यवस्था राखणं तसंच पोलीस प्रशासन आणि द्रुतकार्य बलाच्या तत्परतेचा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवणं हा होता. या उपक्रमामुळे स्थानिक नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ झाला आहे. द्रुतकार्य बल आणि स्थानिक पोलिसांच्या समन्वयातून झालेल्या या विशेष मोहिमेचा परिणाम शांतता आणि सुव्यवस्था टिकवण्याच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण ठरला आहे. शेवगाव पोलीस ठाण्याच्या वतीनं नागरिकांना आवाहन करण्यात आलं की कोणत्याही संशयास्पद हालचाली आढळल्या तर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा, जेणेकरून कायदा आणि सुव्यवस्था कायम राखता येईल. Artha Rajya News Marathi साठी अविनाश देशमुख, शेवगाव.